समर्थ बिचवार. मी माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकेनेरगाव. मी या पुस मी तो या पुस हे पुस्तक वाचलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे छान छान गोष्टी. या पुस्तकाच्या लेखकाचे नाव आहे सुधा खारटे. मी या पुस्तकात एक गोष्ट वाचलेली आहे. या गोष्टीचे नाव आहे ह हत्या प्राण्यांची प्राण्यांची हत्या प्राण्यांची हत्या. मी एक त्या पूर्वीच्या काळी नॅक्सेन नावाचा एक राजा राहत होता. त्याला एके दिवशी एक प्रश्न पडला. ते एके दिवशी त्याच्या राज राजपत्र्याला एक प्रश्न विचारतो, आपले स्वतःचे मांस तो देऊ शकतो का? ला लागेल तेवढी त्याला मागे किंमत लागेल तेवढी धन दिल्या जाईल. तो म्हणतो, त्याचं उत्तर येते नाही. ते तेवढ्यात त्याचा पुत्र राजपुत्र म्हणतो, मी हे उत्तर सापडून आणतो. तो राजाला दोन तीन दिवसाची मोहलत मागतो आणि राज राजबा स्वराज्याच्या बाहेर जातो आणि एका स्वराज्याच्या बाहेर जातो. तो दोन दोन तीन दिवस आ फेऱ्या दोन तीन दिवस हिंडतो, पण त्याला काय ते मिळत नाही. पण ते एके दिवशी ते एके दिवशी एका मंत्र्याकडे जातो आणि म्हणतो, मला एक दागी एक दागी एक दागी मांसाचे तुकडे तुम तुकडे द्या. रा राजमंत्री म्हणतो, राजपुत्र म्हणतो, मल राजे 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 बिमार आहे. त्याला त्याला वैद्य म्हणतात की एक दागी मांस खायचे आहे. ते हुशार मंत्र्याचे मांस आणा. मंत्री म्हणतो नाही. तो दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मंत्र्याकडे जातो आणि मला महाराजाची तब्येत बिघडलेली आहे. त्याला त्याला वैद्य म्हणतो, एक दागी मांस द्या, हुशार मंत्र्याचे मांस द्या. रा मंत्री ला राजपुत्र म्हणतो, त्या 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 बदले लागेल तेवढे मी तुम्हाला धन देईल. मंत्री मंत्री म्हणतो नाही. दुसऱ्या दिवशी सभा सब दुसऱ्या दिवशी राजपुत्र घरी येतो आणि राजाला पुरी पूर्ण कहाणी सांगतो. राजा राजा दुसऱ्या दिवशी सभा भरवते आणि सगळ्या मंत्र्याला प्रश्न विचारतो. सगळ्या मंत्र्याची मान खाली राहते. तेवढ्यात राजपुत्र म्हणतो, सर्वाला आपल्या सर्वाला सर्वाला आपल्या स सर्वाला आपल्या सर्वाला सर्वाला आपल्या अंगाची स हे स्वच्छ असते त्याला,
व्हिडिओ काढायला ते.
त्यामुळे कोणीही आपले मांस दे देणार नाही.
ऐका ऐका.
त्यामुळे कोणीही आपले मांस देणार नाही. प्राण्याची हत्या बंद करा. त्या त्याचमध्ये मी दुसरी एक कहाणी ऐकलेली आहे.
व्हिडिओ काढायला.
त्याचे नाव आहे दोघांची भांडणं तिसऱ्याचा लाभ. एका जंगलात एक राजा रा एक लांडगा आणि सिंह राहत होता. त्या ते दोघं एकत्र राहत होते. राजा जंगलाचा राजा म्हातारा झाला होता. जंगलाचा राजा म्हातारा झाला होता. एके दिवशी त्याला खूप भूक लागते आणि रात्रीचा वेळ असतो. अंधार थोडा अंधार पडत असतो. तेवढ्यात समोरून एक हिरण येत येत असते. तेवढ्यात लांडगा म्हणतो, राजे तुम्ही थांबा, मी ते शिकार करतो. लांडगा जातो आणि तो शिकार करतो. तो शिकार करतो. सिंह खायला खायला जातो. तेवढ्यात सिंह खायला जातो. तेवढ्यात लांडगा म्हणतो, मी हे शिकार केलेले आहे, मीच खाणार. हिरण लहान असल्यामुळे ते दोघांची भूक मिटवू शकत नव्हते. त्यापैकी दोघात एकाचीच भूक मी भागवल्या जात होती. त्या गोष्टीवरून दोघांचे भा भांडणे होतात. दोघं एकमेकावर घा हावी होतात. कोणीही समजुतपणा घेईना नव्हता. कोणीही समजुतीपणा घेईना नव्हता. त्या दोघांचे एकमेकावर घाव घालायला लागले. हा एकमेकाला मार मार करू लागले.